जो लेआउट आहे ना, आठशे एकावन्नचा कार्पेट एरिया आहे आणि अडुसष्ट लाख हे बेसिक प्राईस असणार आहे, प्लस एस डी आर, जे की आपण स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन म्हणतो. आणि इथे लॉटरी वगैरे निघत नाही, डायरेक्ट सेल होतो.
ते घर घेतलेलं आहे?
हो, सहा महिन्यापूर्वी बुक केलेलं आहे.
अं, राहायला आलात?
हो, राहायला आलेलो आहे.
अच्छा, सध्या कोण कोण राहते ते?
इथे माझी संपूर्ण परिवार राहतो.
आम्ही राहणारे मुंबईचे, घाटकोपरला तिथे, परंतु मुंबईच्या बाहेर, परंतु एक्सप्रेसवर जवळ असं कुठं छान ठिकाण असावं, म्हणजे मुंबईनंतर पसंती आमची पुणे.
ओके.
म्हणून पुणेसारख्या ठिकाणी कुठे घ्यावं, तर मग आम्ही शोध सुरू केले. आता ॲक्च्युली याच्या बाजूला आमचे मामा राहतात,
हां,
त्यांच्याकडे आम्ही नेहमी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला यायचो तेव्हा प्रत्येक वेळी बघायचो हे Mhadaचं बांधकाम चालू आहे चालू आहे.
ओके,
पण आम्हाला असं वाटत होतं की हे लॉटरी सिस्टम असावी, भले बाहेर जर त्यांनी लिहिलेलं होतं लॉटरी तरी आम्ही लक्ष देत नव्हतो.
हां, ओके,
मग नंतर म्हटलं त्याला बघू तर खरं, म्हटलं काय म्हटलं, पण जेव्हा आम्ही बघितला फ्लॅट आतमध्ये येऊन तो एकदम पसंतीला पडला आणि कुठे आम्ही बुक करून टाकला.
हां. आपल्याला माहिती आहे की Mhadaच्या पुण्य मंडळाकडून नुकतीच चार हजार आठशे ब्याऐंशी घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या सोडतीअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी मित्रांनो वेगवेगळ्या योजना अंतर्गत वेगवेगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जसं की प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा Mhada गृह योजना आहे, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे किंवा पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री योजना आहे. अशा वेगवेगळ्या योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आज आपण जी काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत जी काही घरे उपलब्ध केलेली आहेत, जो संकेत क्रमांक ताथवडे या ठिकाणी जो काही Mhadaचा टू बी एच केचा प्रकल्प आहे त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत.
सहाशे चौवेचाळीस.
आणि या ठिकाणी मित्रांनो टू बी एच केची तर घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत हा प्रकल्प कसा आहे, येथील घरे कशी आहेत, सॅम्पल फ्लॅट कसा आहे, इतर अमेनिटीज काय काय आहेत, हे आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर चला तर मित्रांनो, आज आपण या प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या प्रकल्पामध्ये काय काय महत्त्वाच्या सोयीसुविधा दिलेल्या आहेत, सॅम्पल फ्लॅट कसा आहे, किंमत कशी आहे, जे काही कार्पेट एरिया आहे ती सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. चला, इथे आपल्याला लेटर बॉक्स आहेत, इथे सोसायटीचं ऑफिस दिलेलं आहे, जे आवश्यक बाब असते. अतिशय महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एका साईडला दोन लिफ्ट, एका साईडला एक लिफ्ट, अशा तीन लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे तीनही लिफ्ट तुम्हाला या ठिकाणी वर्किंग आहेत. इकडचा एरिया पाहू शकता, इकडे सुद्धा जे काही नेम प्लेट्स लावलेले आहेत. या ठिकाणी पार्किंगचा एरिया आहे. एकंदरीत सगळ्या जे काही अमेनिटीज आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तर प्रथम आपण पाहूया मित्रांनो प्रकल्पाचा तपशील. उत्पन्न गट आहे मध्यम उत्पन्न गट, पण तुम्हाला इथे उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचं उत्पन्न कितीही असेल तरी तुम्ही इथे घर घेऊ शकता. अनामत रक्कम भरायची पंच्याहत्तर हजार सातशे आठ रुपये. संकेत क्रमांक सहाशे चौवेचाळीस. टू बी एच केचे घरे आहेत. ताथवडे टप्पा क्रमांक एक पुणे, ईडन गार्डन असे या प्रकल्पाला बोललं जातं. चटई क्षेत्रफळ मित्रांनो एकोणऐंशी पूर्णांक चौदा अर्थात आठशे एक्कावन्न स्क्वेअर फीट. एकूण उपलब्ध घरे चारशे पंधरा आणि किंमत आहे अडुसष्ट लाख रुपये. अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. पण तुम्हाला जर विदाऊट लॉटरी डायरेक्ट ही सगळी घरे P first come first serve अर्थातच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत विकली जात आहेत. आणि त्याच्यामुळं जर तुम्हाला डायरेक्ट जरी घर घ्यायचं असेल तरी तुम्ही साईटवर जाऊन किंवा आम्ही दिलेल्या पत्त्यावरती किंवा आम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सदर घर हे बुक करू शकता. आणि नक्कीच जे काही योजना ताथवडे या ठिकाणी Mhada ची ही काही टू बी एच केची योजना आहे तिथे तुम्ही नक्कीच लाभार्थी ठरू शकता. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि मी तुम्हाला आता घेऊन जातोय जो काही टू बी एच केचा फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर एकंदरीत एंट्री केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपल्याला लिव्हिंग रूम आहे, हॉल आहे, म्हणजे खूप मोठा आहे, प्रशस्त असा हॉल आहे. त्याच्यामुळं इथे तुम्हाला जागेची काहीच कमतरता पडणार नाही, जागा वगैरे खूप चांगली आहे. ॲम्युनिटीज ज्या काही दिल्या आहेत त्या आपण पाहिलेलेच आहेत. पण एकंदरीत फ्लॅट कसा आहे हा सगळ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न पडला होता, कारण अनेकांच्या मनात ही एक क्वेरी होती की सर तो फ्लॅट आहे कसा, किंवा आम्हाला आम्हाला जसा हवा तसा फ्लॅट मिळतो का किंवा नाही मिळतो, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये होते. आणि त्याच्यामुळेच कुठेतरी आपण हा संपूर्ण सॅम्पल फ्लॅट म्हणजे जे काही आहे हॉल, बेडरूम, किचन जे काही आहे ते सविस्तररित्या म्हणजे व्यवस्थित मी तुम्हाला दाखवणार आहे आणि जाणून घेणार घेऊया की नेमकं या ठिकाणी कोणते कोणते काय काय ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत. चला तर पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही तुम्ही फ्लॅट पाहताय तो वेल फर्निश्ड फ्लॅट आहे, जो काही सॅम्पल बनवलेला आहे. दोन्ही प्रकारचे फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. एक नॉर्मल फ्लॅट आहे, एक फर्निश्ड फ्लॅट. दोन्ही फ्लॅट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे घर बनवल्यानंतर कसं दिसेल असंही तिथे उपलब्ध आहे आणि विदाऊट फर्निश बी घर बाजूलाच उपलब्ध आहे. दोन्ही सॅम्पल फ्लॅट तुम्ही पाहू शकता. आता किचन पाहतो मी, किचन सुद्धा जे काही आपण म्हणतो मॉड्युलर किचन या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. एकदम भिंतीपर्यंत वरती जे तुम्ही पाहताय ते बनवण्यात आल्यामुळे ते चांगलं वाटतं की जे काही याच्यात जर चेंजेस हवे असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. जसं फर्निचरचं काम करता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याची सजावट करू शकता. इथे जो काही ओटा दिलाय तुम्ही पाहू शकता, ओट्याला तुम्ही एल टाईप बनवायचं असेल तर एल टाईप सुद्धा बनवू शकता, एवढा काही इश्यू नाही आहे, कारण बाजूला तुम्हाला ड्राय बाल्कनी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर ड्राय बाल्कनीमध्ये तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवायची असेल किंवा इतर काही भांडीचे काही काम असतील तर नक्कीच तुम्ही तिथे करू शकता. खिडकी सुद्धा भर भरपूर मोठी आहे, म्हणजे व्हेंटिलेशन खूप चांगलं दिलेलं आहे या ठिकाणी, त्याच्यामुळं व्हेंटिलेशनचा बिलकुल प्रॉब्लेम येणार नाही कुठल्याच फ्लॅटमध्ये, कारण मोठमोठे फ्लॅट आहेत आणि अ, खिडक्या किंवा बाल्कनीज म्हणा खूप अम, अ, मोठ्या आहेत. इथे डायनिंग हॉल बघू शकता. डायनिंग जागा दिलेली आहे वेगळी, म्हणून त्याला two B H K D असं बोललं जाते. बी एच के डी म्हणजे बेडरूम, हॉल, किचन आणि डायनिंग. तर इथे तुम्ही पाहू शकता जे काही सजावट आहे, आता सजावट तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, पण इथे सुद्धा बाल्कनी देण्यात आलेली आहे, म्हणजे डायनिंगला सुद्धा बाल्कनी आहे, अ, तुम्ही पाहू शकता. तर एकंदरीत म्हणजे फ्लॅटचं वैशिष्ट्य हेच आहे की चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे, स्पेशियस फ्लॅट आहेतच. अ, आजूबाजूचे लोकॅलिटी किंवा व्ह्यूज म्हणा, तोही खूप चांगले चांगले व्ह्यूज आहेत. अ, जर तुम्हाला हायर फ्लोअरला घ्यायचं असेल, वरती घ्यायचं असेल, कारण अ, तुम्हाला तशी आवडीप्रमाणे तुम्ही घर घेऊ शकता. तुम्हाला कुठल्या फ्लोअरला घर हवं आहे, अ, कुठलं घर हवं आहे, तर तुम्ही चॉईस करून सुद्धा या ठिकाणी घरे घेऊ शकता. कारण ही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यानुसार योजना बनवण्यात आलेली असल्यामुळं, किंवा डायरेक्ट तुम्ही तिथे ऑफिसला जाऊन सुद्धा विदाऊट Mhada ची जी काही वेबसाईट आहे, विदाऊट वेबसाईट सुद्धा तुम्ही या ठिकाणी घरे बुक करू शकता. एकंदरीत तुम्ही इथे वॉश बेसिन दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थितरित्या. कॉमन टॉयलेट बाथरूम सुद्धा या ठिकाणी आहे. तुम्ही पा- या ठिकाणी western type common toilet bathroom या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणून अ, जे टाईल्स आहेत फुल टाईल्स त्याला लावलेले आहेत संपूर्ण टॉयलेट बाथरूमला. बेडरूम पाहू शकता तुम्ही, छोट्या मुलांसाठी म्हणा किंवा जे कॉमन बेडरूम असेल एक विदाऊट याचा, तर तुम्ही नक्कीच पाहू शकता इथे जे काही अ, डेक म्हणजे सजावट जी केली मस्त वाटते ती, जे काही त्यांनी थीम वापरलेली आहे, अ, छान वाटते. आता तुम्ही तुमच्या आव- आवडीप्रमाणे वापरू शकता. कबड बनवायचं असेल किंवा काही बनवायचं असेल तर हे तुम्ही नक्कीच या ठिकाणी बनवू शकता. म्हणजे छोट्या मुलांसाठी ही वेगळी खोली तुम्ही नक्कीच ठेवू शकता, त्याचा फायदा छोट्या मुलांना नक्कीच होणार आहे. अ, जसं आम्ही सांगितलं मित्रांनो, या ठिकाणी अ, खाली तळमजल्यात दोन अ, इमारत म्हणजे पार्किंग आहेत आणि प्लस बावीस मजले म्हणजे चोवीस मजल्याच्या ह्या इमारती टोटल आहेत. तर बावीस मजल्यापर्यंत घरे आहेत आणि खाली तळमजल्यामध्ये दोन पार्किंग देण्यात आलेले आहेत. एकंदरीत अ, फ्लॅटचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. फ्लॅटचं स्ट्रक्चर सुद्धा जसं बनवलंय सगळ्या वास्तुशास्त्राप्रमाणे म्हणा किंवा इतर ज्या काही आवश्यक बाबी असतात त्याच्याप्रमाणे मध्ये पॅसेज सुद्धा दिलेला आहे. तर जो काही टॉयलेट बाथ मास्टर बेडरूमचा हा म, पहिला म्हणजे जो काही वॉशरूम आहे किंवा टॉयलेट बाथरूम आहे, तर हा मास्टर बेडरूमचा टॉयलेट बाथरूम आपल्याला एंट्रन्सलाच मिळतोय, आतमध्ये नाहीये. तर वेस्टर्न कल्चर आहे, व्यवस्थित जे काही अम्युनिटीज वापरलेले आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो जे काही बाल्कनीज आहेत, प्रत्येक फ्लॅटला तीन तीन बाल्कनीज देण्यात आलेले आहेत. हाय स्पीड लिफ्ट देण्यात आलेले आहेत विथ पॉवर बँक किंवा पॉवर बॅकअप आपण ज्याला म्हणतो त्याच्यासहित इथे लिफ्ट सुद्धा आहेत. हाय एंड सेक्युरिटी आणि सेफ्टी सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे काही फायर फायटिंग सिस्टम म्हणतो ती सुद्धा प्रत्येक फ्लोअरला देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं सेफ्टीच्या बाबतीत काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही बेडरूम पाहू शकता कशा प्रकारचा बेडरूम सजवण्यात आलेला आहे. अतिशय उत्तम प्रकारे प्रकारे हा बेडरूम इथे सजवलेला आहे. म्हणजे तो पाहिला की असं वाटतं की आपण नक्कीच इथे घर घ्यायला पाहिजे किंवा बुक करायला पाहिजे, कारण हा मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. म्हणून इथे तुम्हाला एसी युनिट बसवायचं असेल किंवा काही जरी तुम्हाला इतर अमेनिटीज तुमच्या आवडीप्रमाणे बसवायच्या असतील तर नक्कीच तुम्ही त्या बनवू शकता. इंटरनल रोड्स तिथे देण्यात आलेले आहेत. सफिशियंट वॉटर सप्लाय आहे. वेल व्हेंटिलेटेड अपार्टमेंट आहे. सगळ्याला व्हेंटिलेशन चांगलं तुम्ही पाहू शकता. बाल्कनी आहे. आता या बाल्कनी जर तुम्ही उभं राहाल तर समोरचे जे काही व्ह्यूज आहेत ते तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. आता समोर तुम्हाला आजूबाजूला मार्केट सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला काही दैनंदिन गोष्टी आवश्यक असतील तर समोरच्याच बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला जे काही शॉप्स आहेत, कमर्शियल शॉप्स, ते तिथे उपलब्ध करून देण्यात आले. म्हणजे तुम्हाला किराणा लागत असेल किंवा इतर ज्या काही छोट्या मोठ्या ज्या दैनंदिन गरजा आपण म्हणतो, छोट्या मोठ्या म्हणतो मी, की त्या नक्कीच तिथे तुमच्या पूर्ण होणार आहेत. म्हणजे तुम्हाला जास्त लांब जायची गरज पडणार आहे. लांब गेला तर तुम्ही जे काही मुंबई बेंगलोर हायवे आहे त्या हायवेला लागून पण भरपूर हॉटेल्स आहेत, दुकाने आहेत, जे काही दवाखाने आहेत किंवा कॉलेजेस म्हणा किंवा शाळा म्हणा, हे सगळं त्या ठिकाणी जवळच्याच लोकॅलिटीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही पहा तिथे दुकाने दिसत आहेत तुम्हाला समोरच्या बाजूला अपोजिटलाच, म्हणजे सुपर मार्केट म्हणा किंवा किराणा दुकान म्हणा किंवा जे काही हेअर हेअर सलून म्हणा, तर सगळे या ठिकाणी उपलब्ध आहे असं. त्याशिवाय मित्रांनो आजूबाजूच्या एरियामध्ये कॉलेजेस म्हणा, शाळा म्हणा उपलब्ध आहेत. जसं की जे एस पी एम जे काही इंजिनिअरिंग कॉलेज जे काही इन्स्टिट्यूशन आहे ते सुद्धा अगदी वॉकेबल अंतरावरती आहे. म्हणून सगळ्याच आजूबाजूच्या लोकॅलिटीमध्ये सगळ्याच सुविधा उपलब्ध आहेत. तर मित्रांनो आपण ज्या ठिकाणी घर घ्यायची प्लॅनिंग करतो किंवा जे घर घ्यायचं नियोजन करतो त्याच्यापूर्वी आपल्याला महत्त्वाचे काही प्रश्न असतात की आपल्या मुलांसाठी काही व्यवस्था आहे का किंवा आपल्या आरोग्यासाठी काही काळजी घेतली जा जाते का त्या ठिकाणी, असे वेगवेगळे प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात. आणि म्हणून याच प्रकल्पामध्ये तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अर्थातच या ठिकाणी ओपन जिमसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याशिवाय छोट्या मुलांना जे काही आवडी आवडीचं सगळ्यात छोट्या मुलांच्या आवडीचं म्हणजे गार्डन किंवा खेळणी असते ती सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एकंदरीत तुम्ही पाहू शकता मागे तुम्ही या ठिकाणी मुलांना छोटी मुलं खेळतायत, छोट्या मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था आहे किंवा जे कोणी व, व, वरिष्ठ असतील किंवा जे कोणी तरुण असतील त्यांच्यासाठी ते जिमची सुद्धा व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. मागे पाहू शकता तुम्ही ते जिम्स म्हणजे काही नागरिक आहेत तिथे जिमचा वापर करतायत. म्हणजे एकंदरीत सगळं ओपन आहे मित्रांनो, सगळं खुलं झालेलं आहे, ताबा ऑलरेडी देण्यात आलेला आहे अनेक जणांना. आपण त्यांच्यासुद्धा बोलणार आहोत आणि एकंदरीत जे काही प्रकल्प आहे त्याची माहिती आपण वेगवेगळ्या भागातून पाहत राहणार आहोत. म्हणून ज्यांना ज्यांना या ठिकाणी अप्लाय करायचं असेल ते नक्कीच या ठिकाणी अप्लाय करू शकतात. मित्रांनो आम्ही जो काही नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही या घरांसाठी अर्ज करू शकता. तुम्हाला काही असं लॉटरीची वाट बघायची गरज नाही किंवा तुम्हाला लॉटरीमध्ये नंबर लागलाच पाहिजे असं अजिबात नाही आहे. तर तुम्ही विदाऊट लॉटरी सुद्धा या ठिकाणी घरे घेऊ शकता. त्या ते सुद्धा एका फ्लोअरला अनेक जण विचारतात एका मजल्यावरती आम्हाला दोन दोन तीन तीन घरे घेता येतील का, तर नक्कीच घेता येतील. याच माध्यमातून तुम्हाला ही घरे घेण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. तर आतमध्ये जे काही मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवलेला आहे, आतमध्ये जे काही मी तुम्हाला सुविधा दाखवलेल्या आहेत त्या सगळ्या सुविधा म्हणजे क्लब हाऊसपासून सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे क्लब हाऊस नेमकं या ठिकाणचा कसा आहे आणि तेथे काय काय सुविधा आहेत. तर मित्रांनो नेमकं या प्रकल्पातील क्लब हाऊस कसा आहे हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे की या ठिकाणचा जो काही क्लब हाऊस तयार केलेला आहे. तुम्ही मागे पाहू शकता या ठिकाणी सेल्स ऑफिस आहे आणि क्लब हाऊस सुद्धा याच ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. तर मी तर इथे मित्रांनो आहे सेल्स ऑफिस या प्रकल्पाचं आणि आतमध्ये बरेच फ्लॅटचं बुकिंग करणं असेल किंवा चॉईस करणं असेल किंवा सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बरेच आहेत जे कस्टमर या ठिकाणी आपल्या घराचं बुकिंग करतायत आणि जे काही माहिती आहे प्रकल्पाची ती माहिती घेण्याचं काम करतायत. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत सचिन सूर्यवंशी आहेत. इथे ते स- जे काही सेल्सचं काम आहे तेच पाहत आहेत. तर मी त्यांच्याकडून थोडक्यात या प्रकल्पाबद्दल अ, थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे की नेमकं या प्रकल्पाबद्दल ते काय सांगू शकतात. नमस्कार सर.
नमस्कार sir.
R K property न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सर. अ, मला सांगा की जो काही ईडन गार्डन प्रकल्प आहे त्याच्या संदर्भात आम्हाला थोडक्यात माहिती दे की जेणेकरून लोकांना समजेल की हा प्रकल्प कसा आहे, अ, घरे कशी असणार आहेत, काय काय सोयीसुविधा असणार आहेत, आम्हाला थोडक्यात सांगा.
ओके, आपलं जे प्रोजेक्ट आहे ना, प्रोजेक्टचं नाव आहे ईडन गार्डन.
ओके.
आपला हा Mhada चा प्रोजेक्ट आहे आणि हे पहिल्यांदाच प्रीमियम प्रोजेक्ट ठरला आहे आणि हे आपण ओपन टू ऑलमध्ये देतो आहे.
ओके.
जे की आपलं हे सगळ्यांचा जो लेआउट आहे ना, आठशे एकावन्नचा कार्पेट एरिया आहे आणि अडुसष्ट लाख हे बेसिक प्राईस असणार आहे, प्लस एस डी आर जे की आपण स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन म्हणतो. आणि इथे लॉटरी वगैरे निघत नाही, डायरेक्ट सेल होतो.
ओके.
आणि ही जी डिझाईन आहे ना, ही I I T Powai approved आहे. आपण याला पन्नास वर्षाची स्ट्रक्चर वॉरंटी दिलेली आहे.
हां हां ओके.
ठीक आहे. लिकेज वॉरंटी दहा वर्षाची आहे आणि जो कलर वॉर कलर आहे ना जो बाहेरून, त्याला पंधरा वर्षांची वॉरंटी आहे.
अरे वा. म्हणजे
ओके. प्लस आपल्याकडे ॲम्युनिटीज आहेत, land space garden, children play area, swimming pool, club house आहे, ओपन जिम आहे, जॉगिंग पार्क, चिल्ड्रन area, अशा बऱ्याच तेरा प्लस ॲम्युनिटीज आहेत आपल्याकडे. हां, आणि सगळ्यांचं सेम लेआउट आहे, सेम कार्पेट आहे आणि सेम अमाऊंट.
अच्छा, ओके ओके. अच्छा.
प्लस म्हणजे आपल्याकडे कसं हाय राईज चार्जेस नाही आहेत, जी एस टी नाही आहे, कारण रेडी पोझिशन आहे.
हां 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 बरोबर.
आणि आपल्याकडे फ्लोअर राईज चार्जेस नाहीत, पार्किंग फ्री देतो आपण सर, एक कार पार्किंग आणि टू
हम्म, हम्म, हम्म. मग सर, इतर चार्जेस आता समजा तुम्ही सिक्स्टी एट लाख रुपये किंमत आहे, त्याच्या व्यतिरिक्त लोकांना अजून किती भरावे लागतील? स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन किती म्हणजे हे असेल अंदाजे?
सर एक ऑल इन्क्लुडिंग तुम्हाला सेवन्टी फोरपर्यंत जातं पॅक.
आता इथे पार्किंगचे काही वेगळे चार्जेस भरायचे आहेत?
नाही आहे, नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे पार्किंग,
ओके. आणि मग क्लब हाऊसचे चार्जेस वगैरे तुम्ही इन्क्लूड केले?
काहीच नाही आहे.
सगळे त्या कॉस्टमध्येच आहेत, ते वेगळं काही घेणार नाही.
हो, वेगळं नाही.
तर तुम्ही जसं सांगितलं मित्रांनो की जे काही प्ले एरिया आहे, ओपन जिम आहे, क्लब हाऊस आहे, पार्किंग आहे, ह्याचे तुम्हाला वेगळे चार्जेस भरायचे नाहीत. ते चार्जेस जेव्हा तुमची सोसायटी होईल त्याच्यानंतर पुढचं प्रोसेस असणार आहे, पण मला तुम्हाला याचे चार्जेस घेणार नाही. जे काही सिक्स्टी एट लाख आहेत प्लस तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरायचे, हे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
प्लस सांगू इच्छितो की हा जो प्रोजेक्ट आहे आपला ताथवड्यामध्ये आहे, जे की रोड टच प्रोजेक्ट आहे आणि ह्या एरियामध्ये आठशे एकावन्न कार्पेट कुठंच नाही आहे आणि जरी तुम्हाला भेटला तर वन सी आर प्लस जातोच.
हो. ओके. हो.
तरी अशी विनंती आहे की सर्वांनी लवकरात लवकर येऊन आठशे एकावन्नचा कार्पेट एवढा मोठा घेऊन असं प्रशस्तपणे राहावे असं.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर इथे बुकिंग करायचं असेल तर हे काउंटर सॅटर्डे संडे पण सुरू असतं, तुम्ही येऊन इथे बुकिंग करू शकता किंवा इतर दिवशी तुम्हाला बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर ऑनलाईन सुद्धा सुद्धा प्रोसेस आहे, त्याची मी ऑलरेडी तुम्हाला इन म्हणजे माहिती दिलेली आहे. म्हणून एकंदरीत या ठिकाणी बुकिंग करायला कुठलंच हे नाही आहे. तुम्ही येऊन डायरेक्ट तुम्हाला एक घर हवं आहे, दोन घर हवं आहे, तीन घर हवे तर तुम्ही ते घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की या ठिकाणी तुम्हाला येऊन बुकिंग करावं लागणार किंवा ऑनलाईन जे काही प्रोसेस आहे, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या स्कीम अंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
अ, या ठिकाणी ज्यांनी घर घेतलेलं आहे असे आपल्यासोबत रहिवासी आहेत, नागरिक आहेत. मी त्यांनाही काही प्रश्न विचारणार आहे आणि त्यांच्याकडून या प्रकल्पाबद्दल जी काही माहिती आपल्याला मिळेल, जी काही माहिती ते सांगतील ती मी घेणार आहे. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, नाव काय आपलं?
सुरेश जाधव.
अ, सर, तुम्ही ते घर घेतलेलं आहे?
हो, सहा महिन्यापूर्वी बुक केलेलं आहे.
अ, राहायला आलात?
हो, राहायला आलेलो आहे.
अच्छा, सध्या कोण कोण राहते ते?
इथे माझे संपूर्ण परिवार राहतो. मुल मुलगाही माझा इथे हिंजेवाडीला आहे आणि चांगलंच म्हणजे बेनिफिट मिळाला ह्या प्रोजेक्टचा.
अच्छा, ओके. <laughs> अरे वा.
इथे आल्यावर कसं हायवेची कनेक्टिव्हिटी आहे आणि रस्त्याचंही काम आता चालू झालेलं आहे.
हां.
तदनंतर आता एम एन जी एलचंही काम संपत आलेलं आहे, ऐंशी टक्के संपत आलेलं आहे ते.
हम्म.
आणि इथे जे आहेत सोयीसुविधा ह्या पण चांगल्या आहेत. Mhada वर विश्वास टाकून बुक केलेलं आहे आणि थोडंसं नवीन नवीन आहे म्हटल्यावरती थोडंसं मित्रमंडळी जमा करायला वेळ लागेल.
ओके. हां हां, जमायला वेळ लागतो, बरोबर आहे.
आमच्या बिल्डिंगमध्ये वीस पंचवीस फॅमिली आले राहायला आणि बाकीच्या बिल्डिंगमध्ये आठ दहा आहेत, दुसरीकडे सात आठ आहेत, असे चारी बिल्डिंगमध्ये रहिवास झालेला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे येत आहेत आहे ना? ओके.
ही सोसायटी आहे ना, आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये अशी नामांकित सोसायटी ही होईल असा आमचा संकल्प आहे सगळ्या रहिवाशांचा.
अरे वा, very good, very good, very good,
आणि इथे विविध आम्ही प्र हे राबवू उपक्रम आणि त्या माध्यमातून जे काही बक्षिसं असतील ते ओढून आणू आम्ही.
very good, <laughs> very good. म्हणजे पुढे चालून हे म्हणतात की आम्हाला या एरियामध्ये आमची सोसायटी नंबर एक बनवायची. आणि हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र, कारण आपण म्हणतो की सोसायटीमध्ये जे काही आपसामध्ये हेवेदावे असतात, मतमतांतरी असतात, मतभेद असतात, हे सगळं विसरून, हे सगळं बाजूला ठेवून यांनी सांगितलं की आम्ही आमची सोसायटी एक नंबर करून दाखवणार आहे. आणि म्हणून तुम्हाला जर एक नंबर सोसायटीत राहायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी तुमचं घर बुक करून हे स्वप्न पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अ, याच प्रकल्पामध्ये ज्या ज्या रहिवाशांनी घरी बुक केलेले आहेत, काही रहिवासी आपल्यासोबत आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी घर बुक केलेले आहे आणि त्यांचं सुद्धा स्वतःच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. तर मी त्यांच्याशी थोडक्यात बोलणार आहे, त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहे की त्यांना या घरासंदर्भात किंवा या प्रकल्पाबद्दल संदर्भात काय वाटतं. अ, नमस्कार मॅडम, अ, काय नाव आपलं?
पूजा चव्हाण.
अ, कधी घर बुक केलं आपण?
जवळपास वर्ष झाला.
म्हणजे एका वर्षापूर्वी, एका वर्षापूर्वी तुम्ही घर बुक केलं.
बुक केलेलं.
ओके. एकंदरीत तुम्हाला असं का वाटलं की आपण इथे बुक करायला पाहिजे?
आता ठिकाण पण चांगलं आहे आणि मुंबई एक्सप्रेसवेच्या जवळच आहे.
येस.
आम्ही राहायला मूळचे मुंबईमध्ये.
ओके.
हां, तर मुंबई पुणे अपडाऊन तरी चालू असतं.
बघा बघा मित्रांनो, हे मूळचे मुंबईचे आहेत आणि मुंबईवरनं अपडाऊन करायचं असलं तर हे ठिकाण एकदम परफेक्ट आहे. म्हणजे तुम्ही कामाला जरी मुंबईमध्ये असाल तरी इथून तुम्ही जाऊन येऊन अपडाऊन करू शकता. जसं त्यांनी सांगितलं की ते मूळचे मुंबईचे आहेत आणि ते सुद्धा त्यांना सुद्धा हे ठिकाण खूप कन्व्हिनियंट वाटलं म्हणून त्यांनी ते घर बुक केलेलं आहे. अ, नमस्कार सर, अ, काय नाव आपलं?
नमस्कार, मी कैलास चव्हाण, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, मुंबई.
बघा मित्रांनो, आपल्यासोबत निवृत्त सहाय्यक आयुक्त आहेत मुंबई पोलीसचे आणि अतिशय चांगलं वाटलं ऐकून. आणि सरांनी सुद्धा इथे घर बुक केलेलं आहे. सर, तुम्हाला कसं वाटतं इथे बुक केल्यानंतर?
आम्ही राहणारे मुंबईचे, घाटकोपरला तिथे, परंतु मुंबईच्या बाहेर, परंतु एक्सप्रेसवर जवळ असं कुठं छान ठिकाण असावं, म्हणजे मुंबईनंतर पसंती आमची पुणे.
ओके.
म्हणून पुणेसारख्या ठिकाणी कुठे घ्यावं, तर मग आम्ही शोध सुरू केले. आता ॲक्च्युली याच्या बाजूला आमचे मामा राहतात,
हां,
त्यांच्याकडे आम्ही नेहमी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला यायचो तेव्हा प्रत्येक वेळी बघायचो हे Mhadaचं बांधकाम चालू आहे, चालू आहे.
ओके,
पण आम्हाला असं वाटत होतं की हे लॉटरी सिस्टम असावी.
हां, ओके,
भले बाहेर जर त्यांनी लिहिलेलं होतं लॉटरी, तरी आम्ही लक्ष देत नव्हतो. मग नंतर म्हटलं त्याला बघू तर खरं, म्हटलं काय म्हटलं.
हां हां,
पण जेव्हा आम्ही बघितला फ्लॅट आतमध्ये येऊन, तेव्हा एकदम पसंतीला पडला आणि कुठे आम्ही बुक करून टाकला.
अरे वा,
हा बुक करण्या अगोदर आम्ही महिंद्रा स्पेसिस पण गेलो होतो, महिंद्रा हो, तिथे नंतर ते आपलं ते कोलते पाटील, नंतर गोदरेज, तीन साईड बघून आलो होतो आम्ही.
हो हो, ओके. पहा मित्रांनो, तीन साईट, ते पण रेप्युटेड बिल्डरांचे तीन साईट ते बघून बघून पाहून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी Mhadaचा प्रकल्प निवडलेला आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की काय वैशिष्ट्य असतील या प्रकल्पाचे किंवा त्यांना जे काही आकर्षण होतं Mhadaच्या या घरांसंदर्भातलं, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
आता बघा, साडेआठशे स्क्वेअर फीट ते पण पंच्याहत्तर लाखात, it is impossible in Pune. त्यामध्ये स्विमिंग पूल देत आहेत, ओपन जिम देत आहेत, त्यानंतर खाली दोन तळमजले याला पार्किंगसाठी देत आहेत.
ओके,
अजून काय हवं? आणि खूप सुंदर म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे त्यांनी तयार केलेले आहेत, हवेशीर आहेत, स्वतंत्र प्लस आकाराचे आहेत, म्हणजे प्लस साईजच्या, हो ब्लॉक नाही, खूप म्हणजे खूप सुंदर, खूप छान आवडलेलं आहे.
येस, म्हणजे ब्लॉक नाही त्याचे समोरासमोर. हां, अरे वा.
म्हणजे जेव्हा मला बाहेर जावंसं वाटतं तेव्हा आम्ही पुण्याला येतोय आणि थांबतोय. आता आम्ही मामांकडे थांबायचो, आता आम्ही आमच्या स्वतःच्या घरात थांबणार आहोत.
नमस्कार, मी वंदना चव्हाण. अ, जसं माझ्या मिस्टर आता बोलले की आम्हाला जवळ लोकेशनला फ्लॅट हवा होता, एक्सप्रेस वे हायवेच्या जवळ, आणि इथून I T hub पण जवळ आहे. तर आणि त्याचप्रमाणे आम्हाला हा फ्लॅट जेव्हा बघितलं तेव्हा खूप आवडला. त्यातलं इंटिरियर जे सॅम्पल फ्लॅटला केलेलं ते आम्हाला खूप आवडलं की म्हणजे असं आतमध्ये जरी सगळं सामान असलं तरी मोकळा ढाका फ्लॅट वाटत होता. आणि जसं मुंबईला सध्या तरी तरी नाही पॉसिबल आहे एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये, अ, म्हणजे क कमी जागेमध्ये म्हणजे मोठं असणं असं. पण आता हे आम्हाला बघितल्यावर खूप स्पेशियस वाटलं, त्यामुळे आम्ही तो बुक केला. अरे, thank you.
तर आज आपण अ, मुंबई पोलीस दलामध्ये उपायुक्त, डेप्युटी कमिशनर पदावर कार्यरत होते, जे आता रिटायर झालेत, कैलास चव्हाण सर यांच्याशी बोललेलो आहोत. खरंच बोलून खूप चांगलं वाटलं. आणि सर, तुम्ही आर के प्रॉपर्टी न्यूजशी बोललात, सगळी माहिती दिली, त्याबद्दल आर के प्रॉपर्टी न्यूजकडून आपलं खूप खूप आभार.
Thank you, धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद सर. सगळं तर एकंदरीत आज आपण मित्रांनो स्कीम कोड क्रमांक
सहाशे चौवेचाळीस.
ताथवडे पुणे येथील प्रकल्पाची माहिती घेतलेली आहे आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इतर जे काही Mhadaच्या लॉटरी प्रकल्प आहेत तेथील साईट व्हिजिट करून संपूर्ण सॅम्पल फ्लॅट सहित बाकीची माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.